नमस्कार मित्रांनो, बिनजोडचा बादशाह मथुर आता आपल्याला येणाऱ्या आगामी कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला तर मित्रांनो, आपला व्हिडिओ सुरू करूयात. स्वातंत्र्य दिनानिमित्त आज मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी मित्रांनो भव्य असं बिनजोड मैदान मौजे मोरगाव जेजुरी रोड आंबी फाटी या ठिकाणी मित्रांनो आजचं हे बिनजोडचं मैदान पार पडलेलं आहे. कैलासवासी पंढरी शेठ फडके, कैलासवासी रणजित निंबाळकर सर व कैलासवासी किशोर तात्या पाटील यांची आठवण म्हणून आणि भाव यांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून मित्रांनो हे मैदान बिनजोडचं मैदान भरवण्यात आलेलं होतं. मित्रांनो, या बिनजोड मैदानामध्ये आपला आवडता बिनजोडचा बादशाह मथुर हा मित्रांनो पळण्यासाठी गेलेला होता आणि आज याच तारखेला मित्रांनो कदमवाडी या ठिकाणी हिंदकेसरीचं मैदान देखील होतं. परंतु मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांच्या आठवणीमधून होणाऱ्या या बिनजोड मैदानासाठी राहुलभाई पाटील यांनी आपला मथुर हिंदकेसरीच्या कदमवाडी मैदानामध्ये न नेता या भव्य अशा बिनजोड मैदानामध्ये मथुरला पळण्यासाठी पाठवलेलं होतं. तर मित्रांनो, या ठिकाणी आपला मथुर पळण्यासाठी आला होता आणि तो दोन फेरी पळाला देखील. मित्रांनो, पहिल्यांदा या मैदानामध्ये सकाळी मित्रांनो मथुर आणि छोटा सोन्या याच्याबरोबर एक फेरा टाकण्यात आला. ती ही गाडी मित्रांनो सुंदर अशी फेऱ्याला पळालेली होती. त्याचबरोबर मित्रांनो दुपारी चारच्या आसपास मथुरची बिनजोड जमलेली होती. ती बिनजोड मित्रांनो मथुर आणि घोटचा सर्जा विरुद्ध सुंदर आणि बादल यांच्यामध्ये ही बिनजोडची प्रेक्षणीय अशी लढत मित्रांनो बिनजोडची शर्यत या ठिकाणी झाली आणि या बिनजोड शर्यतीमध्ये मथुर आणि घोटचा सर्जा यांचा विजयी झालेला आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला येणाऱ्या पुढच्या कोणत्या मैदानामध्ये आपला मथुर पळताना दिसणार आहे? मित्रांनो, भव्य असं बिनजोड शर्यत मैदान पंधरा ऑगस्ट पारंपरिक मैदान हे सालाबादाप्रमाणे ब्रह्मा पैलवान यांच्या आयोजनात दरवर्षी मित्रांनो घेण्यात येत असतं. पिंगळी बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी हे भव्य असं पारंपरिक बिनजोडचं मैदान मित्रांनो दरवर्षी पंधरा ऑगस्ट या रोजीच ब्रह्मा पैलवान यांच्या आयोजनामध्ये मित्रांनो घेण्यात येत असतं. या मैदानामध्ये आपला बिनजोडचा बादशाह मथुर हा मित्रांनो शंभर टक्के या बिनजोडच्या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. आणि मित्रांनो, ही माहिती मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील यांनी स्वतः एक व्हिडिओ पोस्ट करून त्या व्हिडिओमध्ये मित्रांनो सांगितलेलं आहे की ब्रह्मा पैलवान हे त्यांचे चांगले मित्र असून या पारंपरिक आणि भव्य अशा बिनजोड मैदानासाठी राहुलभाई पाटील यांनी आपल्या मथुर शंभर टक्के या मैदानामध्ये पळा येणार हे मित्रांनो त्या व्हिडिओद्वारे सांगितलेलं आहे. आणि इतरही गाडा मालक व बैलगाडी शौकीन यांना या भव्य अशा पारंपरिक पंधरा ऑगस्टच्या बिनजोड मैदानास येण्यासाठी राहुलभाई पाटील यांनी आयोजित केलेलं आहे. तर मित्रांनो, आपला मथुर या पंधरा ऑगस्टच्या बिनजोड मैदानामध्ये तुम्हाला शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.